आज बनवणार मी मस्त असा तीळना लाडू. तर या ज्या लाडू आहेत ना त्या एकदम सोपी पद्धतीमध्ये काढलेत मी आणि साधाच गुळना यूज पण करेले, चिक्कीना गुळ वगैरे काही लिहिलं नाही. तर चला मी ह्या लाडू कसा बनवणार आपण आता रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार मंडळी, कसं आहेत सगळ्या मजा म्हणा. तर आज बनवणार मी तीळना लाडू. तीळना लाडूसाठी ना मी आठे वाटीभर गुळाव लिहिलेलं आहे. परत आठे जे तीळ आहे ना ते 250 ग्रॅम लिहिले, म्हणजे पावशेरभर तीळ लिहिलेले. जवळजवळ अंदाज जर म्हणा तर हाय पातेली सपाट पातेली तीळ हाय येले आणि त्यांच्यासाठी मी आठे वाटीभर गुळाव लिहिले. तुम्ही ना जेवढे तीळ आहे तेवढा गुळ पण लिहू शकतास, पण जास्त गोड जात ना त्यामुळे गुळाव थोडासा मी कमीच लिहिले. आणि तीळले ना मी भुजिलेले पहिलेच, कारण ना भुजासमत व्हिडिओ जास्त लांब होई जास्त त्यामुळे. तर तीळ मस्त खरपूस भुंजी लेवानी आणि ना बिना पॉलिशनी तीळ लेवानी, म्हणजे जी घरगुती रास ना थोडीशी अशी काळपट दिसस ती तीळ लेवानी, तिनावाला लाडू किंवा तिनावाल्या पोळ्या खूप स्वादिष्ट लागतस. तर चला आता आपण लाडू बनवू. मी आटे लाडू बनवण्यासाठी ना जी कढईमा मी तीळ भुंजी ना तीच कढई मी ठेवलेलं आहे आणि त्यांना महिना एक चमची तूपही टाकी देस. तुपले आपण थोडंसं गरम होऊ देऊ. तूपही गरम होईना का त्यांनाच लगेच गुळ पण टाकी देऊ आपण. गुळले मस्त पगाडलो तर त्यांना टाकस मी एकदम थोडंसं पाणी, म्हणजे अर्धा कपले पण खाली पाणी, एकदम थोडंसं पाणी घालू आपण. मी ना अर्धा कपले पाणी कमी घालं. तुम्ही ना पाणी नाही बी टाकत तरी पण चालेल, नुसतं तूपमा पण मोडा गुळ तरी पण चालेल. पण कसं पाणीमुळे ना गुळ ना आपल्याला जास्त बयत नाही आणि पाक पण एकदम भारी होस. तर मी आटे साधाच गुळ लिहिले, चिक्कीना गुळ काही लिहिलं नाही आहे. साधा गुळ पण बी लाडू आहे एकदम भारी होतच आपलावाला. आपला जो गुळ आहे ना तो तवाच पगळी घ्या, काहीच टाईम लागणार नाही. पण आता नाही ना तुम्हाला थोडासा पक्का पाक करणार आहे आपले. तर पाकसाठी ना याले अजून 5 मिनटं आपण उकळू देतो आणि गॅसचा जो फ्लेम आहे ना तो मिडियमच ठेवायचा, जास्त फुल आणि जास्त कमी पण ठेवायला नाही. 5 मिनटं या होई गेला ते आपला पाक होईना का आपण चेक करू. ताटलीमा पाणी लिहिलेलं आहे, आता पाणीमा आपण पाक टाकीसून देखू तो पाक होईना का. एकदम सोपा आहे करायला, काहीच अवघड नाही, तवच होई पण जातच, वेळ पण लागत नाही. तर पाक जो आहे ना तो अजून थोडासा पक्का होऊ देऊ. गोडी तर होई राणी, पण अजून 2 मिनटं होऊ देस फक्त मी. मस्त गोडी आहे आपली हुई राणी येणार तर पाक होई घ्या, पण ती ना अशी हातमा उचलई राणी नाही, हातमा एकदम अलगद उचलायला पाहिजे. अजून थोडंसं 5 मिनटं होऊ देऊ आपण. 5 मिनटं या होई घेतात ते अजून आपण चेक करू, कारण की नाही तर एकदमच कडक पाक होई जाईल, मग लाडू पण एकदम कडक होई जाते. देखूत आपण आता पाक होईना का असं. आता तर होईच घ्यावी शक्यतोवर, कारण की तवेच गोडी ही मस्त होई राहते. तर इथला सोपा आहे ना पाक करायला. आपला जो पाक आहे ना तो मस्त होई गया, एकदम भारी गोडी तयार होई गई. तुम्ही देखू शकतास सेम असाच पाक आपले पाहिजे. मस्त अशी अलगद उचलई राणी ते हातमा.
तुमले एकदम जवळून देखाडन प्रयत्न करणू मी. तर अशी जेलीना गत गोडी व्हायला पाहिजे, जास्त पक्का पण करणार नाही एकदम, त्यामुळे लाडू आहे ना कडक होई जातस. तर चला आता मी गॅसना फ्लेम आहे ना बंद कर दिला. गरम गरम पाकमा आपण तीळ टाक देऊ. गॅस बंद करीसनीस तीळ आपण टाकीसनी मिक्स करलूत पटपट एकदम. जेवढं लवकर लवकर मिक्स करता येईल ना तेवढं लवकर लवकर मिक्स करत राहावं मिश्रणले, कारण की ना ते थंड व्हायला नको आणि म्हणजे ना पाक जो आहे ना तो पक्का व्हायला नको, त्यामुळे ना एकदम पटपट मिक्स करले म्हणा. आपल्याला सगळं मिश्रण आहे रेडी हुई गया. ते इसले बांधाना कसा एक ताट महिना मी तूप लायलेलं आहे सगळ्या ताटले आणि ना चमचा काही छोटा छोटा गोडा आहे ना साईडला टाका ना. तुमले ना जेवढा साईजना लाडू लागतो होते ना तेवढं थोडं थोडं ताटमा टाकत चाललं ना आणि पाणीना हात लाईसनी पटपट बांधले ना. जर तुम्हाला एक जण वय मदतले तर तेचले बांधायला लावा ना पटपट. तर देखा मी छोटा छोटा गोडा या टाकेली रणू ताटमा आणि ना मी आता थोडंसं थंड होईना का लगेच या लाडूसले बांधिले सो काहीच वेळ लागत नाही बांधाले, एकदम मस्त तवेच बांधाई पण जातस. फक्त 10 ते 15 मिनटामध्ये लाडू बनीसन तयार होतस. आणि ना पाणीना हात लाईसनी मस्त असं बांधी लेवाना. जेवढं ताटमा महिन्यात तेवढा मी गोळा या टाकील त्यात. आता ना थोडंसं पाणीमा हात डिप करा ना आणि एक एक गोळा उचला ना. मस्त थंड होई ग्यात त्या तवच वडा तवच बांधाई पण जाईल ना. पाणीना हात चांगला लावा ना फक्त. हा होई गया मस्त आपला वाला लाडू तयार. मस्त लाडू तयार होई गया, तुम्ही देखू शकतास. तर चला मी असंच पद्धतमा सगळा लाडू या बांधिले जाते. या होई ग्यात आपला वाला मस्त असा तीळना लाडू तयार. बांधाल पण तवच बांधाय घेत, फक्त 10-15 मिनटं लागणार बांधाले. शक्यतोवर तुम्ही काय करणार माहिती का, जेवढी तीळ राही ते वाटीना प्रमाण लिहिलं आणि तेवढाच गुळ पण लिहा ना. पण मी गोड जास्त खात नाही आम्ही, त्यामुळे गुळ मी थोडासा कमी लिहिता. जर तुम्हाला गोड आवडत असेल ना तुम्ही जास्त पण गुळ लिहू शकतास, कारण गुळ पण आणि तीळ पण ना गरम रास तर हिवाळा दिन ना एकदम भारी तशा लाडू शरीराले. तर चला मग तुम्ही पण नक्की बनाडा आणि तुम्हाला जर अशाच मला रेसिपी आवडत होती तर मग चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मला पूर्ण व्हिडिओ देखाबद्दल धन्यवाद.